नमस्कार. पासबुक ही एक अशी कॉन्फिडेन्शियल गोष्ट आहे जी शक्यतो कुणी कुणाला दाखवत नाही. जर एखाद्या व्यक्तीचं पासबुक माझ्याकडे आलं तर त्याची पूर्ण आर्थिक गणित ही मला समजू शकतात. तो किती पाण्यात आहे हे मला बघता येऊ शकतं. मग असंच पासबुक प्रत्येक ग्रामपंचायतचं आहे. होय, आहेच.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
प्रत्येक योजनेसाठी वेगळं खातं तयार केलं जातं आणि या खात्यावरती किती अमाऊंट आहेत ही आर्थिक गणितं जर प्रत्येकाला समजली तर तुमच्या ग्रामपंचायतचा विकास होण्यास हातभार लागू शकतो. मग हे पासबुक सर्वसामान्य लोकांच्या हाती लागू शकतं? हो, नक्की लागू शकतं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघा. तुम्ही सहजरित्या तुमच्या ग्रामपंचायतचं पासबुक तुमच्या मोबाईलमध्ये हे डाउनलोड करू शकता आणि बघू शकता तुमच्या ग्रामपंचायतची आर्थिक गणित. चला तर बघून घेऊयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये लिहायचं आहे, लिवायचं आहे ई स्वराज. मी लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर मी इंटर करेन. इंटर केल्यावरती माझ्यासमोर एक वेबसाईट इथे दिसून येते, eGramSwaraj. या eGramSwarajवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्यासमोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. हा ओपन झाल्यानंतर ह्या पेजवरती तुम्हाला खाली यायचे, खाली खाली स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला अकाउंटिंग म्हणून ऑप्शन दिसतो. तो ह्या अकाउंटिंगवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन झालेला आहे. ह्या नवीन पेजवरती तुम्हाला कुठं यायचं आहे तर इथे 3 नंबरचा ऑप्शन आहे, अकाउंट एंटिटी वाईज रिपोर्ट. यावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा कुठे यायचं आहे तर इथे तुम्हाला पुन्हा तिसऱ्या नंबरवरती यायचं आहे, अकाउंट वाईज कॅशबुक रिपोर्ट. ह्यावरती क्लिक करा. ह्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं आहे. मग तुम्ही 2010 पासून ते 2024 पर्यंत कुठल्याही फायनान्शियल इयरची, कुठल्याही महिन्याचं, कुठल्याही ग्रामपंचायतची अकाउंटची डिटेल्स पासबुक तुम्ही ह्या द्वारे बघू शकता. थांबा, इथे स्किप करू नका. ते कसं बघायचं ते व्यवस्थित समजून घ्या आणि त्यानंतरच हे पासबुक तुम्ही चेक करा. त्यासाठी मी इथे इयर सिलेक्ट करतो. इयर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. इथे तुम्हाला व्हिलेज पंचायत आहे, डिस्ट्रिक्ट पंचायत आहे की इंटरमिजिएट पंचायत आहे. व्हिलेज पंचायत असेल तर व्हिलेज पंचायत मी सिलेक्ट करतोय. त्यानंतर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर काय येणार, तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमची ग्रामपंचायत कुठली आहे ती ग्रामपंचायत इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला डेट वाईज जर चेक करायचं असेल किंवा मंथ वाईज तुम्हाला पासबुक चेक करायचं आहे ते तुम्ही इथे डिसाईड करू शकता. मी मंथ वाईजवरती क्लिक करतोय, तुम्हाला कुठल्या महिन्याचं चेक करायचं आहे, मग ते महिना इथला तुम्ही सिलेक्ट करा आणि बँक अकाउंटवरती क्लिक करा. इथे बँक अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्ट the bank, कुठल्या बँकेमध्ये तुमच्या ग्रामपंचायतचे अकाउंट आहेत ती पूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे दिसून येईल. मग समजा बँक ऑफ बडोदामध्ये किती अकाउंट आहेत ते तुम्हाला इथे दिसतील, किंवा तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्र घेतलात तिथे किती अकाउंट आहेत ते तुम्हाला दिसतील. समजा मी एखादं अकाउंट सिलेक्ट केलं, मग ते अकाउंट कुठल्या स्कीमसाठी आहे ते चेक करायचं असेल तर स्कीमवरती क्लिक करा. हे MG National Rural Employment Guarantee ॲक्टसाठी account open केलेलं आहे, किंवा मी दुसरं ICICI बँकमधून एखादं अकाउंट घेतो ते सिलेक्ट करतो, ते कुठल्या स्कीमसाठी आहे तर हे 15व्या वित्त आयोगातलं अकाउंट आहे. हे अकाउंट आपण इथे चेक करू शकतो. मग सपोज मला पासबुक चेक करायचं आहे, मी TDCचं पासबुक मला चेक करायचं असेल ते सिलेक्ट करतोय, त्याचा अकाउंट नंबर मी इथे सिलेक्ट करतोय. पुन्हा स्कीम ओन रिसोर्स म्हणजे स्वतःचं हे जे काही ग्रामपंचायतला फंडिंग येतं ते फंडिंगचं असणारं हे अकाउंट आहे. ह्या ओन रिसोर्सवरती क्लिक करतोय, पुन्हा ओन रिसोर्सवरती क्लिक करतोय आणि इथे तुमच्यासमोर कॅप्चा दिसतो. हा कॅप्चा इथे टाकून घ्या आणि गेट रिपोर्टवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुमच्या समोर इथे आता तुमच्या ग्रामपंचायतचं पासबुक दिसून येतं. जबरदस्त. अशा पद्धतीने हर एक पासबुक तुम्ही सहजरित्या चेक करू शकता. मग माझ्या आता अकाउंटला ऑगस्टमध्ये क्लोजिंग बॅलन्स किती होता तर 4,89,097 रुपये हे होते आणि हे होते क्लोजिंग बॅलन्सला, पण ओपनिंग बॅलन्स किती होता तर 5,39,000 रुपये होता. मग आता हा जो काही खर्च झालेला आहे हा खर्च पूर्ण एंट्रीनिशी तुम्हाला इथे दिसून येतो. मग कोणाला पैसे दिलेले आहेत, कसे दिलेले आहेत, ही पूर्ण डिटेल्स तुम्हाला पेमेंटमध्ये दिसून येईल. आणि तुमच्या जर अकाउंटला या जमा झालेली अमाऊंट असेल ती तुम्हाला रिसिप्टमध्ये इथे दिसून येईल. मग हे तुम्ही बघू शकता सहज सोप्या पद्धतीने. बघितलं किती सोपं आहे तुमच्या ग्रामपंचायतचं पासबुक बघणं. मग बघितलं असेलच तुम्ही पासबुक. मग नक्कीच आपल्या या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल प्रेस करा. धन्यवाद.